नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन केंद्र यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत या ठिकाणी वन विभागामध्ये या ठिकाणी पदभरती सुरू झाली होती. यामध्ये मित्रांनो तुम्हाला दोन हजार प्लस जागेंची या ठिकाणी पदभरती चालू झाली होती. यामध्ये मित्रांनो तुमची एक्झाम आहे ती दोन आठ तेवीसपासून ते अकरा आठ तेवीस दरम्यान या ठिकाणी झाली होती. त्याचा या ठिकाणी मित्रांनो फिजिकलचं वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आले. आपण आजच्या व्हिडिओमध्ये या जाहिरात संदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. म्हणजे आपण असा व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर मित्रांनो महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत मुख्य संरक्षण प्रादेशिक कार्यालय नाशिक यामध्ये या ठिकाणी प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आले. यामध्ये मित्रांनो तुमची कॉम्प्युटर बेस एक्झाम दोन आठ तेवीसपासून ते अकरा आठ तेवीसपर्यंत तुमची घेण्यात आली होती. त्यास अनुसरून या ठिकाणी मित्रांनो तुमचं या ठिकाणी फिजिकल वेळापत्रक या ठिकाणी त्यांनी देण्यात आले आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला वनरक्षक गट ह्या बाजारात मित्रांनो एकशे वीस गुणांची या ठिकाणी चाचणी घेण्यात आली होती. त्यापैकी मित्रांनो किमान पंचेचाळीस टक्के गुण किंवा त्याच्यापेक्षा जास्त गुण प्राप्त करणारे विद्यार्थी या ठिकाणी प्राप्त करण्यात आले. यामध्ये मित्रांनो तुम्हाला एकोणीस एक दोन हजार चोवीसपासून ते तेवीस एक दोन हजार चोवीसपर्यंत तुमची या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि फिजिकल चाचणी या ठिकाणी घेण्यात आली. तसं या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला मेलद्वारे या ठिकाणी कळवण्यात येणार आहेत. वनरक्षक गट या पदासाठी मित्रांनो कागदपत्रे पडताळणी व शारीरिक शारीरिक पात्रता तपासणी पात्र उमेदवारांनी ठरलेल्या धाव चाचणी घेण्याकरिता वेळ बोलवण्यात येणार आहे. त्याचबरोबर वेळापत्रक हे forest dot G dot in ह्या वेबसाईट थ्रू डिक्लेअर करण्यात आले. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली. ऑनलाईन अर्ज सादर करतेवेळी भरलेली माहिती तपासण्याच्या दिनांकास चुकीची असत्य आढळल्यास कोणत्याही स्वरूपात या ठिकाणी उमेदवार अपात्र ठरवण्यात येणार आहे. त्याचबरोबर वनरक्षक गट क भरती प्रक्रियेदरम्यान या ठिकाणी सविस्तर सूचना या ठिकाणी त्यांनी देण्यात आली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो कागदपत्रे पडताळणीस योग येणाऱ्या उमेदवारांनी सोबत जोडलेल्या यादीप्रमाणे सर्व मूळ डॉक्युमेंट्स, त्याचबरोबर छायांकित प्रती, पासपोर्ट साईज फोटो, त्याचबरोबर सर्व डॉक्युमेंट्स ओरिजिनल या ठिकाणी तुम्हाला घेऊन जायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला कुठे जायचं आहे? या ठिकाणी मुख्य संरक्षण प्रादेशिक नाशिक कार्यालय, अरण्य संकुल, जुना मुंबई आग्रा रोड, त्र्यंबक, नाशिक ह्याद्वारे या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी तुमचं फिजिकल घेण्यात येणार. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो पी डी एफमध्ये सर्व डिटेल्स या ठिकाणी देण्यात आले आहेत. त्याचबरोबर उमेदवाराचे नाव, जेंडर, कॅटेगरी, त्याचबरोबर त्याचा कोर्स स्कोर आणि त्याचं एक्झाम म्हणजे जे फिजिकलचं टायमिंग आणि जे माहिती आहे या ठिकाणी पी डी एफमध्ये देण्यात आले आहेत, या ठिकाणी तुम्ही चेकआउट करू शकता. ओके, तर ही होती मित्रांनो नाशिक प्रादेशिक कार्यालयामध्ये या ठिकाणी फिजिकल वेळापत्रक. मित्रांनो व्हिडिओ कसा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलची पण चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.